नमस्कार मित्रांनो, आज आपण काही पी वाय क्यू बघणार आहोत. हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. मग police भरती असो, railway असो, S S C असो की मग M P S C असो, अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. जगातील सर्वात विषारी मासा कोणता? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, स्टोन फिश. स्टोन फिश हे जगातील सर्वात विषारी मासा आहे, हे लक्षातच ठेवा, अतिशय महत्त्वाचा आहे. महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला? आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, शेतकऱ्याचा आसूड. शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिला. हे चारही पर्याय अतिशय महत्त्वाचे आहे आणि यावर आपल्याला खूपदा एक्झाममध्ये प्रश्न विचारला गेले आहे आणि समोरही विचारले जाऊ शकते. बघूया आपण हे चारही पर्याय. वेदाकडे वळा हा नारा कोणी दिला? दयानंद सरस्वतीने दिला. मग सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? हा ग्रंथ दयानंद सरस्वतीनेच लिहिला. बघा, वेदाकडे वळा हा नारा आणि सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ दयानंद सरस्वतीने लिहिला. मग गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळक यांनी. हे लक्षात राहू द्या. वेदाकडे वळा हा नारा दयानंद सरस्वतीने दिला. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ सुद्धा दयानंद सरस्वतीने लिहिला आणि शेतकऱ्याचा आसूड महात्मा फुलेंनी लिहिला आणि गीता रहस्य लोकमान्य टिळकांनी लिहिला. समोरचा प्रश्न बघूया. वाघा सीमेचे नाव बदलून ते आता काय झाले आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, अटारी सीमा झाला आहे. बघा, वाघा सीमेचे नाव बदलून काय झालं आहे? अटारी सीमा झाला आहे. आणि हे कोणत्या देशामध्ये आहे? भारत आणि पाकिस्तान. भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? पंजाब. पंजाबमधील अमृतसर शहराजवळून बत्तीस किलोमीटरवर आहे. एवढं विचारणार नाही, फक्त एवढं लक्षात राहू द्या, पंजाबमधील अमृतसर शहराजवळ आहे अटारी सीमा, एवढं लक्षात राहू द्या. ॲसिड रेन हे खालीलपैकी कशामुळे होते? आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, सल्फर डायऑक्साईडमुळे होते. हे लक्षातच राहू द्या, ॲसिड रेन हे सल्फर डायऑक्साईडमुळे होते, आणखी नायट्रोजन ऑक्साईडमुळे होते. बघा, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईडमुळे होते, या दोनमुळे ॲसिड रेन होऊ शकते. म्हणून हे या ऑप्शनमध्ये आपल्याला डायऑक्साईड दिला आहे, म्हणून हे ऑप्शन असणार का? नाही. पण हे दोन लक्षात राहू द्या, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड. एकोणीसशे शहात्तर साली भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कोणत्या दोन शब्दाची भर घालण्यात आली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यावर सुद्धा आपल्याला खूपदा प्रश्न विचारले आहे, म्हणून लक्षात घ्या. आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. बघा, एकोणीसशे शहात्तर साली भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये समाजवादी व धर्मनिरपेक्ष या दोन शब्दाची भर घालण्यात आली. आपल्या यावर आणखी एक प्रश्न बनतो की या दोन शब्दाची भर कोणत्या घटना दुरुस्तीनुसार सरनाम्यात घालण्यात आली? तर बघा, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार.
बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार आणखी काय काय ऍड करण्यात आलं? तर दहा मूलभूत कर्तव्य, हे सुद्धा लक्षात राहू द्या. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने सरनाम्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द ऍड करण्यात आले आणि भारतीय राज्यघटनेत दहा मूलभूत कर्तव्य सुद्धा ऍड करण्यात आले. हे दोन लक्षात राहू द्या. भारताला रिकामी जागा किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे. बघा, भारताला किती किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, पंधरा हजार दोनशे. पंधरा हजार दोनशे भारताला भूसीमा लाभलेली आहे. रिकामी जागाची स्थापना महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये केली. आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये केली. हे चारही पर्याय आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. यावर आपल्याला खूपदा एक्झाममध्ये प्रश्न विचारले गेले आणि समोरही विचारणारच आहे, म्हणून आपण बघूया यावर आणखी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकते. बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली या प्रकारचा प्रश्न असू शकते. तर आपलं उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. दुसरा प्रश्न कसा विचारला जाईल? सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? अठराशे त्र्याहत्तर मध्ये. तिसरा प्रश्न असेल, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर आपलं उत्तर आहे पुणे. पुणे या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. आर्य समाजाबद्दल कशा प्रकारे प्रश्न विचारला जाईल की आर्य समाजाची स्थापना कोणी केली? दयानंद सरस्वतीने केली. कधी केली? अठराशे पंच्याहत्तर मध्ये. आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? मुंबईमध्ये झाली. हे सुद्धा लक्षात राहू द्या. आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वतीने केली अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई या ठिकाणी. परमहंस सभाबद्दल बघूया. परमहंस सभा कोणी स्थापन केले? तर दुर्गाराम मेहता, दादोबा पांडुरंग आणि त्यांच्या मित्रांनी स्थापन केली. कधी स्थापन केली? अठराशे एकोणपन्नास मध्ये मुंबई या ठिकाणी स्थापन झाली ही संस्था. आणि रामकृष्ण मिशन हे कोणी स्थापन केलं? स्वामी विवेकानंद. कधी स्थापन झालं हे मिशन? अठराशे सत्त्याण्णव मध्ये स्थापन झालं. बघा, सत्यशोधक समाज कधी स्थापन झालं? अठराशे त्र्याहत्तर मध्ये आणि आर्य समाज अठराशे पंच्याहत्तर मध्ये. या चारही समाज किंवा मिशन अठराशे मध्ये आहे, हे लक्षात घ्या. बघा, अठराशे.
आणखी याचा क्रम काय असेल बघा. पहिले कोणती संस्था स्थापन झाली? परमहंस सभा स्थापन झाली. त्यानंतर सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर मध्ये, त्यानंतर अठराशे पंच्याहत्तर मध्ये आर्य समाज आणि अठराशे सत्त्याण्णव मध्ये रामकृष्ण मिशन. हा क्रम सुद्धा लक्षात राहू द्या, आपले खूप सारे प्रश्न सुटतील. समोरचा प्रश्न बघूया. वनामध्ये मातीचे वाहून जाण्याचे प्रमाण खुल्या जागेच्या तुलनेत रिकामी जागा असते. आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, कमी असते. वनामध्ये मातीचे वाहून जाण्याचे प्रमाण खुल्या जागेच्या तुलनेत कमी असते. का? कारण झाडांची मुळे मातीला धरून असते, त्यामुळे मातीचे वाहून जाण्याचे प्रमाण कमी असते वनांमध्ये. हा प्रश्न तुम्हाला सोपी वाटेल, पण भूगोलमध्ये याच प्रकारचे सोपी प्रश्न विचारले जाते, म्हणून या प्रकारचे प्रश्न तुम्ही लक्षात घेत चला. समोर बघूया. जवाहर रोजगार योजना कोणत्या वर्षात सुरू झाली? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सुरुवात झाली. जवाहर रोजगार योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरुवात झाली? तर बघा, सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरुवात झाली. हे कोणत्या गव्हर्नमेंटनी सुरुवात केली? राजीव गांधी गव्हर्नमेंटनी. हे सुद्धा विचारलं जाते, लक्षात राहू द्या. आणि जवाहर रोजगार योजना हे दोन योजनेला मिळून बनली आहे. कोणत्या दोन योज-, योजना? तर बघा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम आणि ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम या दोन योजनाचे एकत्रीकरण होते. आणि याची तारीख बघा एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये सुरू झाली आहे. समोर बघूया. भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस किती कलमे होते? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, तीनशे पंच्याण्णव. आणि आता किती आहे? चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहे. पांडवलेणी रिकामी जागाच्या जवळ आहे. आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, नाशिक. पांडवलेणी नाशिकच्या जवळ आहे. अतिशय महत्वाचं आहे पांडवलेणी म्हणून लक्षात राहू द्या. नाशिक बद्दल बघावं तर नाशिक हे शहर कोणत्या नदीजवळ वसलेलं आहे? गोदावरी नदीवर वसलेलं आहे. हे लक्षातच राहू द्या, महत्वाचं आहे. वेरूळची लेणी कोणत्या शहराजवळ आहे? छत्रपती संभाजीनगर जवळ आहे. हे सुद्धा लक्षात राहू द्या, विचारलं जाते. समोरचा प्रश्न बघूया. महात्मा गांधी राजकीय गुरु कोणाला मानित असे? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, गोपाळकृष्ण गोखलेंना. महात्मा गांधी गोपाळकृष्ण गोखलेंना राजकीय गुरु मानत असे. मग भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखलेंनी केली. कधी केली? एकोणीसशे पाच मध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केली. आणखी काही प्रश्न बघूया. भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? दादाभाई नौरोजींना पितामह म्हणून ओळखले जाते. हे महत्वाचं आहे, लक्षात राहू द्या. आणखी एक प्रश्न, पहिले भारतीय आशियाई ब्रिटिश संसद सदस्य कोण? आपले उत्तर आहे दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी हे पहिले भारतीय आशियाई ब्रिटिश संसद सदस्य होते, हे लक्षात राहू द्या. सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.